अशोक चव्हाणांना राज्यसभा दिली तर तुम्हीही जवानांचा अपमान कराल. लोकांमध्ये चीड आणि संताप असून ते भाजपाला पराभूत करतील. भाजप आता श्रीरामाचा नाही तर आयारामांचा पक्ष झाला आहे. आदर्श घोटाळा करून ज्या अशोक चव्हाण यांनी शहीद जवानांचा अपमान केला असे आपण म्हणत होता, त्यांना भाजपात घेऊन राज्यसभा दिली तर तुम्ही देखील शहीदांचा अपमानच करत आहात असे आम्ही मानू. हिंदुत्वाचे बोगस बी बियाणे, भ्रष्टाचार करा आणि भाजपात याही मोदींची गॅरंटी आहे का? भ्रष्ट तितुका मिळवावा, भ्रष्ट वाढवावा असे सध्या चित्र दिसत आहे. जेव्हा मुंबईत शिवसेनेच्या कार्यकर्त्याला मारले जात होते तेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अशोक चव्हाण यांच्याबरोबर डील करत होते. आमचे हिंदुत्व हे चूल पेटवणारे आहे, घर पेटवणारे नाही असे सांगत ढेकर भाकर भाजपात कितीही घेतले तरी त्याचा परिणाम होणार नाही. निवडणुका आल्या की हे महाशय ढसाढसा रडतात. श्वेतपत्रिकेतील आदर्श हल्ले उल्लेखानंतर राजकीय भूकंप, सिंचन घोटाळ्याच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीत बंड. केंद्र सरकार महाराष्ट्राकडून वसूल करत असलेल्या कराच्या एक रुपयातून केवळ आठ पैसे राज्याच्या विकासासाठी देते. महाराष्ट्रावर त्यांचे प्रेम नाही, त्यांचे प्रेम गुजरातवर आहे. केवळ गुजरातला उद्योग पळवल्याने गुजरात विरुद्ध अन्य राज्य अशी भिंत निर्माण केली जात आहे.
एक रुपयामध्ये फक्त आठ पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर नाही झुकले तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र का तुमच्यासमोर मान झुकवेल? अरे तुम्हाला आम्ही झुकवू पण आम्ही तुमच्यासोबत झुकणार नाही. आणि आता तर मी निश्चय केलेला आहे, तुम्ही सगळे सोबत आहात. ही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही, ही लढाई मी तुमच्यासाठी लढतोय, माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय. मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच, येणारच. आणि आणल्यानंतर जे माझ्या महाराष्ट्राचं आहे, आठ पैसे नाही, किमान पंचवीस ते पन्नास टक्के हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे, ही माझी आग्रही मागणी असणार आहे. कारण एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो, शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो. अशा अंगणवाडी सेविका ज्या संपावर आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो, पोलिसांना मानधन वाढवून देऊ शकतो. सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी वापरू शकतो. त्यांना विचारलं, ते म्हणतात असं तुम्ही गाडीखाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे नालायक माणसा, तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही, किंमत नाही. आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्याबरोबर करता, मग तुमची तुलना आम्ही कोणाबरोबर करू?
नाही, मी मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्याबरोबर करणार नाही. करायचं निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा करायच्या. शहरासाठी काय केलंय? शहराचा कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो, सोडवत आणला होता, आता त्याची परिस्थिती मला कल्पना नाही काही. शहरातले रस्ते आपण सुधरवत होतो, पाणी प्रश्न सोडवत होतो, गुंठेवारीचा प्रश्न सोडवत आणला होता. हे तर राहिलं बाजूला, पण मधल्या काळामध्ये संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले, औषधाअभावी मृत्यू झाले. आता ते तिकडे बोंबलतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने. अरे शरम वाटली पाहिजे या नालायकांना, ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक स्तरावरती झालं, मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं, त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत. मग आज करोना नाही, काही नाही, तरी सुद्धा संभाजीनगरमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, या मिंद्यांच्या ठाण्यामध्ये झाले. याला जबाबदार कोण? कोणाचं पाप आहे? आता तर कुठलीच साथ नाही ना, पक्षांतराची साथ आहे. या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय की ज्या पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाघाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करताय. याच्यावरती इलाज काही नाही. इलाज म्हणजे यांना गाडायचंच. इकडे गद्दार घेऊन जा तिकडे. हे मगाशी काय तुम्ही सत्तर तुम्हीच वाजवा. म्हणजे ही कसले हिंदुत्ववादी? काय म्हणे मी बाळासाहेबांचे विचार सोडले, काय विचार सोडले? बाळासाहेबांनी कधी भाजपची पालखी मी आजन्म वाहीन, त्याच्यासाठी मी शिवसेनेला जन्म दिलाय असं कधीच म्हटलेलं नव्हतं. आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत, मोदींचे भक्त आम्ही नाहीत. आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे. हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही, कदापि सोडणार नाही. पण जो एक भ्रष्ट कारभार, गुंडागर्दीचा कारभार हा कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता. आम्ही अभिमानाने सांगतो आणि यापुढे सुद्धा सांगू की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. हा गद्दारांचा महाराष्ट्र मी होऊ देणार नाही. आणि संजयजी, तुम्ही संजय राऊत, तुम्ही आता एक क्लिप ऐकवली, काय बोलले आपले पंतप्रधान? शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? हा लीडर नाही, हा डीलर आहे. त्याच्यामुळे काहीच उगवलं नाही आणि काहीच उगवलं नाही म्हणून यांना जसं आता हे मध्येच काहीतरी धोरण अंमलात आणतात आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याची वाट लावून टाकतात. कांदा निर्यात, कांदा आयात, हे निर्यात, ते आयात.
तुमच्याकडे काहीच पिकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षातनं सगळं आयात करावं लागते. तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही, तुमचा पक्ष हा आयारामांचा पक्ष झालेला आहे, आयारामांचा पक्ष. आणि या आयारामांच्या पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे हे तुम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. दाखवाल ना? जरा एकदा जोरात घोषणा देताय, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण एकवटल्यानंतर केवळ संभाजीनगरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जनता गद्दारांना गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा फडकवणार.